Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी येथे गेल्या 8 दिवसापासून जय अंबे क्रिकेट क्लबच्या वतीने टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन तुषार खिल्लारी व ओम सोनवणे यांनी आयोजित केले होते. यात जवळपास जिल्ह्यातील 60 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेचे पहिले पारितोषिक नांदुरी येथील संघाने घेतले, तर दुसरे बक्षीस ककाने संघाने घेतले आहे, तर तृतीय बक्षीस रणटेकडी येथील संघाने घेतले. यावेळी बक्षीस वितरण करण्यासाठी वन विभागाचे अधिकारी बागुल, सरपंच प्रकाश राऊत, सुभाष राऊत, ताराचंद चौधरी, किरण आहिरे, उत्तम राऊत, पोपट चौधरी, रंगनाथ चौधरी, पवन साबळे, हेमंत चंद्रात्रे, प्रकाश गवळी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विजयी संघाने डीजेच्या तालावर ठेका धरला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.